नमस्कार मंडळी, कमळी या मालिकेमध्ये कमळी आणि निंगी हे दोघीजण जात असतात आणि निंगी निंगीला कमळी म्हणते की उद्या आपलं सिलेक्शन आहे, त्याचा वाईज विचार कर. तर निंगी म्हणते, ह्याच का नाही कोल्हापुरी झटका कसा असतो ते उद्या दावूनच देऊया. नाही तिला नाकावर टिचून हरवलं नाही तर बघ बघ. त्यावर कमळी म्हणते, अगं आपल्याला अनिकाला हरवण्यासाठी खेळायचं नाही तर आपल्या शिक्षणासाठी आपल्याला खेळायचं आहे. तर दुसरीकडे राजन गावी जात असतो आणि तिथे सरू आणि तिची मैत्रिणींना दोघी जात असतात आणि त्यावेळेस ना गाडी त्या मैत्रिणीला थडते. तर ओ ओ तुम्हाला काही कळतं की नाही असं ती तिची मैत्रीण म्हणते. तर सरू तिला समजवत असते, अगं शांत बस, जाऊ दे, नको लक्ष देऊ. तर राजन गाडीतून बाहेर आल्यावरती तो दोघींची माफी मागतो आणि म्हणतो की मा माफ करा. तर नंतर तो विषय झाला आणि नंतर राजन पुन्हा थांबवतो आणि म्हणतो की मी तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय, आपली या अगोदर ओळख झाली का? मालिकेमध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर पुढचे एपिसोड पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आवडल्यास लाईक करून ठेवा.